नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे काळ्या वालाची पातळ भाजी. आता आपण या वालाच्या शेंगा सोलून घेऊया. आता आपण काळे वाल सोलून घेतले आहे. आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण हे काळे वाल स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपण हे कुकरमध्ये टाकून ते शिजवून घेऊयात. काळ्या वालाची पातळ भाजी करण्यासाठी आपण घेतलेले आहे भाजून शेंगदाणे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 15 लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ. आता आपण या सर्वांचं वाटण करून घेऊ. आपलं वाटण असं तयार झालं आहे. आता आपण यामध्ये पाणी ओतून बारीक वाटून घेऊ. असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपले काळे वाल शिजलेले आहेत. आता आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण थोडी हळद पावडर टाकू. कलर येण्यासाठी थोडी मिरची पावडर टाकू. मसाले परतले आहेत, त्यामध्ये आपण वाटण टाकू. वाटण चांगले परतून घेऊ. आपले वाटण परतले आहे. आता आपण शिजलेले काळे वाल टाकून परतून घेऊ. शिजवलेले वाल टाकून परतून घेतल्यावरती चव छान येते. त्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकू. हे आपण चांगलं परतून घेऊ. आता आपण शिजलेल्या वालाचेच पाणी टाकू त्यामध्ये. शिजलेल्या वालाचे पाणी फेकून द्यायचे नाही, त्या पाण्याने भाजीला चांगली चव येते.
अशा प्रकारे आपली काळे वालाची भाजी तयार आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आपली भाजी तयार आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आता आपण गॅस बंद करू.